विट्यातील विशाल पाटील टोळी दोन वर्षासाठी चार जिल्ह्यातून तडीपार, सांगली पोलीस अधीक्षक यांची कारवाई. विट्यामधील विशाल पाटील टोळीला सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर या चार जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी दिली. पोलीस निरीक्षक मेमाने म्हणाले, विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगार विशाल पाटील टोळीला सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर या चार जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरिता हद्दपार करण्याचा आदेश पारित केला आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावं या पार्श्वभूमीवर ही तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. टोळी प्रमुख विट्यातील विशाल प्रशांत पाटील वय चोवीस राहणार शाहूनगर, अमरजीत अनिल क्षीरसागर वय बावीस राहणार पाटील वस्ती, अमृत राजेंद्र काळोखे वय चोवीस राहणार विवेकानंद नगर, शुभम महेश कोळी वय पंचवीस राहणार कदमवाडा, किसन राजेंद्र काळोखे वय तीस, विजय राजेंद्र काळोखे वय चोवीस, सागर देवेंद्र गायकवाड वय सत्तावीस, तिघे राहणार विवेकानंद नगर. या टोळीविरुद्ध सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस मध्ये खून, खुनाचा प्रयत्न करणे, बिगर परवाना अग्निशस्त्र जवळ बाळगून दहशत माजवणं, अपहरण करणं, बांधकाम साहित्याची तसेच मोटरसायकल व इतर चोऱ्या करणं असे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध प्रभारी अधिकारी विटा पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षकांना प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावानुसार येथील उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे चौकशी केली. त्यानुसार या सर्वांना तडीपार करण्यात आलं आहे. दरम्यान टोळीने गुन्हे करणाऱ्या लोकांवर बारकाईने नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करू असंही पोलीस निरीक्षक मेमाने यांनी सांगितलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.